पेन्सलवार, राहणार लातूर.
ओके
मी सरांच्या सानिध्यामध्ये गेल्या दीड वर्षापासून आहे. लॉकडाऊन नंतर पण मी सरांकडे नॅचरोथेरपीचा मी कोर्स केलेला आहे. त्यामुळे माझ्या जीवनशैलीमध्ये खूप फरक पडला. चेहऱ्याच्या वर तेज व डोळ्याच्या खाली जे काळेपणा होता, मी दहा दिवसाच्या कोर्समध्ये ते पूर्ण निघून गेलं. माझं वजन पण त्यावेळेस साधारण तीन किलो दहा दिवसामध्ये कमी झालं. शरीरामध्ये आपल्या आपण काय खायचं वगैरे हे आपण बऱ्याच वेळा डॉक्टरकडे जातो, पण त्याच्यावर रूट कॉज काय हे कुणी आपल्याला सांगत नाही. सरांकडे आल्यामुळे ह्या गोष्टी मला कळाल्या आणि माझी पूर्ण लाईफस्टाईल चेंज झाली. त्यामुळे माझ्या खानपानामध्ये पण खूप फरक पडला. आम्ही तर तसे सात्विकच, खाणं साधंच, पण त्यामध्ये पण काय खायचं या साध्या गोष्टीसुद्धा सरांनी आम्हाला इथे शिकवल्या गेल्या तिथं ते. आणि मला वाटतंय प्रत्येकाने एकदा ह्या गोष्टीचा सरांकडे येऊन अनुभव घ्यावा, त्या त्याशिवाय आपल्याला याचं महत्त्व कळणार नाही. धन्यवाद.
ओके ओके सर, प्रणव निसर्गोपचार योग केंद्रातील व्यवस्थेबद्दल कसं वाटतं सर तुम्हाला?
खूप छान व्यवस्था आहे सर. आपल्या इथं आल्यापासून welcome, साध्या गोष्टीची खूप सुंदरपणे आपण माहिती देतात.
ओके
प्रत्येक गोष्टी म्हणजे आपण इथं ट्रीटमेंट करताना ट्रीटमेंट म्हणण्यापेक्षा नॅचरली आपण कसं राहायचं हे तुम्ही जर शिकवताना प्रत्येक बारीक सारीक गोष्टी तुम्ही खूप सहजपणे आणि सुंदरपणे तुम्ही आम्हाला समजावून सांगतात. हे फार महत्त्वाचं आहे सर तिथे. आणि हे केल्यानं आपल्या याचा फायदा काय होतो ह्या बारीक गोष्टी आपल्या ते तुम्ही आम्हाला सांगतात, त्यामुळं आपण स्वतः कॉन्शियस होऊन आपण हे पण दुसऱ्याला पण सांगू शकतो आणि त्यामध्ये आपण सुद्धा स्वतः ट्रेंड होतं. म्हणजे सेल्फ डॉक्टर हे आपल्याला इथे कन्सेप्ट इथं शिकवतात सर ते. धन्यवाद.
thank you sir. असंच तुम्ही निसर्गोपचार योगची दिनचर्या, नैसर्गिक दिनचर्येचा अ, पालन करून आपलं शारीरिक स्वास्थ्य अ, चिरायू हो, अशाच शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर.